राज्यामध्ये पुन्हा पावसाचा मुक्काम वाढलेला आहे. पुढील चार दिवस वादळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. गेल्या दोन दिवसांपासून राज्यामधील बहुतांश भागांमध्ये पाऊस पडतोय. पावसाच्या तडाख्यानं पिकांना मोठा फटका बसलाय. राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा मुक्काम वाढलाय. पुढील चार दिवस अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान गेल्या आठवडाभरापासून विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागांसह उत्तर महाराष्ट्र, कोकणामध्ये जोरदार पाऊस पडतोय. या पावसामुळे पिकांचं नुकसान झालेलं आहे. कांदा, सोयाबीन, कापूस, मका, टोमॅटो आणि भाजीपाला मोठ्या प्रमाणामध्ये मातीमोल झालेला आहे. त्यातच आता हवामान विभागानं पुढील चार दिवस पावसाचा इशारा दिलेला आहे. अरबी समुद्रासह बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय असल्यानं पावसाची शक्यता आहे. या काळामध्ये मच्छीमारांना समुद्रामध्ये न जाण्याचं आवाहनही करण्यात आलंय. तसंच सध्याच्या खराब हवामानामुळे गेटवे ते मांडवा जलवाहतूक सेवाही बंद करण्यात आली आहे. तर राज्यामध्ये पावसाचा मुक्काम वाढलेला आहे. जिल्हा राज्यामधील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसानं पुन्हा एकदा हजेरी लावली आहे. अकोला, सोलापूर, नाशिकमधली आपण हे दृश्य पाहतोय. मुसळधार पाऊस बरसतोय आणि पुढील काही आणखी काही दिवस पाऊस अशाच प्रकारे बरसेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. तर अकोलामध्ये आपण पाहतोय मोठं नुकसान झालेलं आहे. शेती शेती पिकांचं नुकसान होत आहे. सोबतच जे धान्य विक्रीसाठी बाहेर आणलं होतं ते देखील आता भिजून गेलेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे.
Zee चोवीस तास.